भाजपचे विधान परिषदेचे आमदार असलेल्या yogesh tilekar यांचे मामा satish wagh यांच्या हत्या प्रकरणात आज धक्कादायक खुलासा झालाय. अनैतिक संबंधातूनच मोहिनी वाघ यांनी पती satish wagh याचा काटा काढल्याचं पोलिसांच्या तपासातून आज समोर आलंय. नेमका हा प्लान कुणी आणि कसा आणि कधी रचला हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच S prime newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. अक्षय जावळकर हा मुख्य आरोपी satish wagh आणि मोहिनी वाघ यांच्या मुलाचा मित्र. वाघ कुटुंबियांकडे अक्षयचे कुटुंब भाड्याने राहायला आलेलं होतं. या दरम्यानच अक्षय जावळकर आणि वाघ कुटुंबियांमध्ये कौटुंबिक संबंध निर्माण झाले होते आणि याच काळात अक्षय आणि मोहिनी वाघ यांच्यातील जवळीकता वाढू लागली होती आणि त्यानंतर त्यांच्यात सुरू झाला अनैतिक संबंधांचा खेळ. तसं पाहता अक्षय हा मोहिनी वाघ हिच्यापेक्षा वयाने 10 वर्षांनी लहान आहे. पत्नी मोहिनी वाघ आणि मुलाचा मित्र अक्षय जावळकर यांच्या अनैतिक संबंधांची satish waghला कुणकुण लागलेली होती आणि या कारणावरूनच satish wagh आणि पत्नी मोहिनी वाघ यांच्यामध्ये नेहमीच भांडणे होत होती. त्यानंतर मोहिनी आणि अक्षयचं प्रेम प्रकरण नवऱ्याला माहीत पडल्यामुळे मोहिनीने अक्षयला सांगून त्याची खोली त्याला बदलण्यास भाग पाडलं. मात्र वाघ यांचं भाड्याचं घर सोडून देखील अक्षय हा मोहिनीच्या संपर्कातच होता आणि त्यांच्यामधील अनैतिक प्रेमसंबंध हे सुरूच राहिलेले होते. पत्नीच्या याच प्रेम प्रकरणाचा राग satish wagh यांच्या डोक्यात गेलेला होता. त्यामुळे ते नेहमीच दारू पिऊन पत्नी मोहिनी वाघला मारहाण करायचे आणि याच त्रासाला कंटाळून मोहिनी वाघ आणि अक्षय जावळकर यांनी satish wagh यांच्या हत्येचा थंड डोक्याने कट रचला आणि यानंतर सुरू झाला रक्तरंजित खेळ. आपल्या पतीला संपवण्यासाठी तब्बल 5 लाखांची सुपारी मोहिनी वाघने दिलेली होती. सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेल्या satish wagh यांना जबरदस्तीने गाडीमध्ये बसवून त्यांचं अपहरण करून त्यांच्यावर तब्बल 72 वार करून त्यांचा भयानकरित्या खून करण्यात आलेला होता. आरोपींनी satish wagh यांची हत्या करताना क्रूरतेच्या सर्व मर्यादा पार केलेल्या होत्या. satish wagh यांचा खून केल्यानंतर आरोपींनी त्यांचा मृतदेह शिंदवणे घाटामध्ये फेकून दिला आणि पुरावे नष्ट केल्याच्या आनंदात आणि वरवर दुःख दाखवत मोहिनी ही नवरा गेल्याचा आक्रोश व्यक्त करू लागली. मात्र पोलिसांनी परिसरातील संपूर्ण CCTV check केले आणि जंगजंग पछाडून त्यांनी आरोपींना शोधलं आणि आरोपींच्या तोंडून सर्वात आधी नाव आलं ते म्हणजे अक्षय जावळकर याचं.
सुरुवातीला वैयक्तिक वादातून हत्या केल्याची माहिती पोलिसांसमोर आली होती. मात्र पोलिसी खाक्या दाखवताच काही दिवसात अक्षय हा पोपटाप्रमाणे बोलू लागला आणि त्याने या रक्तरंजित हत्याकांडाची मास्टरमाइंड ही satish wagh यांची पत्नी मोहिनी वाघ असल्याचं पोलिसांना सांगितलं. आणि इकडे नवऱ्याच्या हत्येनंतर घरातील सर्व आर्थिक सूत्रे हातात आल्यामुळे आनंदात असणाऱ्या मोहिनी वाघ हिच्या हातामध्ये मात्र बेड्या पडल्या.